नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल विथ देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण घरामध्ये मंदिर कशा प्रकारचे पाहिजे, कसे असावे, त्यात काय काय कशा मूर्ती असाव्यात, त्याचा रंग कसा असावा, किती पायऱ्या मंदिराला असाव्यात याची माहिती घेणार आहोत. बघा, आपण सर्वसाधारण पूजेसाठी मंदिर वापरतो, परंतु काही गोष्टी आपल्या लक्षात येत नाही, म्हणून आपल्याला काही गोष्टी शास्त्रीयदृष्ट्या कोणत्या योग्य आहेत हे बघायचं आहेत. बघा मैत्रिणींनो, सर्वात अगोदर आपण बघा, हे मंदिर आपलं घरातील हे ऊर्जास्थान आहे. बघा, जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा वातावरण हे सकारात्मक होते आणि आरोग्य आणि समृद्धीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असे वातावरण असतात ते, आणि घरामध्ये आनंद टिकून राहतो, सकारात्मक वातावरणाची निर्मिती होते. त्यामुळे असे ऊर्जाचे स्थान असणारे आपले मंदिर कसे असले पाहिजे, तर ह्याबद्दलच आपण ह्या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. तर सर्वात प्रथम बघा, आपल्याला मंदिर ठेवण्याची योग्य दिशा जर कोणती असेल तर ती आहे ईशान्य कोपरा. ईशान्य दिशा ही सर्वोत्तम सर्वश्रेष्ठ अशी मानली गेली आहे मंदिर ठेवण्यासाठी. आता मंदिर हे बघा, फक्त दक्षिण दिशेला मंदिराचं तोंड करून राहू नये हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आता मंदिर हे खूप भिंतीला टेकून नसावे किंवा तुम्ही बघा बाथरूमच्या जी भिंत असते त्या बाथरूमच्या शेजारच्या भिंतीला मंदिर नसावे. घरातून पायऱ्या जेव्हा उतरतो त्याच्या एकदम पायऱ्यांच्या खाली मंदिर नसावे आणि आपल्याला बेडरूमच्या घरामध्ये सुद्धा मंदिर नसावे आणि किचनमध्येही मंदिर नसावे. परंतु जर तुम्हाला जागा नसेल तर बघा, आता कुणाची एकच रूम असेल, जागा छोटी असेल तर अशा वेळेस काय करायचे की आपला स्पर्श होणार नाही मंदिराला, तर अशा सुरक्षित जागी एक पडदा लावून किंवा काहीतरी सपोर्ट लावून किंवा उंच सेल्फ वगैरे लावून अशा ठिकाणी मंदिर ठेवायचे आहे आणि नंतर पूजा करायची आहे. हे लक्ष आपल्याला ठेवायचेच आहे मैत्रिणींनो आणि पाळायचेच आहे. बघा, बाथरूमच्या भिंतीवरती कधीही मंदिर लावू नये. जर भिंती त्याच्याजवळ मंदिर असेल तर बघा अनेक अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो आणि कळत नकळत आपल्या लक्षात येत नाही, म्हणून शक्यतो अशा सुरक्षित भिंतीवरती लावा. तुम्ही सेल्फचा उपयोग करा आणि उंच ठिकाणी मंदिर लावलं तरी चालेल, परंतु अशा काही बाथरूमच्या जवळच्या भिंतीजवळ वगैरे मंदिर तुम्ही ठेवू नका. आता हे तर झालं आपल्याला मंदिर कुठे ठेवायचं किंवा कोणती दिशा योग्य आहे ते. आता बघा, आपल्याला बघायचं आहे की आपल्याला मंदिरामध्ये रंग कोणता पाहिजे मंदिराला. तर मंदिराचा जो रंग आहे तो पांढरा जर असेल तर तो शांतीचे प्रतीक आहे. सात्विकता आणि शांतीचे प्रतीक हा पांढरा कलर आहे, प्रतीक आहे. बघा, हळदी पिवळा कलर असेल तर तो मांगल्याचे प्रतीक आहे आणि जर गुलाबी रंग असेल मंदिराचा तर तो प्रेम आणि भक्तीचा प्रतीक आहे. आणि जर क्रीम म्हणजे गोल्डन कलर असेल तर ते समृद्धीचं प्रतीक आहे. म्हणून हे चारही तुम्ही कलर वापरू शकता. हे तर मांगल्याचे हे सर्व कलर योग्य ते आहे, परंतु जे कलर आपल्याला अवॉइड करायचे आहे, जे कलर मंदिरांचे नको ते तर कोणते आहे तर ते बघा, काळा रंग आणि डार्क गडद राखाडी कलर आणि एकदम भडक लाल कलर हा मंदिराचा नाही पाहिजे. मंदिराला असे कलर शक्यतो घरातल्या मंदिराला देऊ नका. काळा कलरही वर्ज्य करा, राखाडी कलरही वर्ज्य करा आणि डार्क राखाडी जर असेल तर आणि लाल कलरही तुम्ही वर्ज्य करा. हे कलर घरामध्ये अजिबात चालत नाही. मंदिराला तुम्ही दुसरा कलर देऊ शकता, पिवळा कलर देऊ शकता, व्हाईट कलर देऊ शकता आणि गोल्डन कलर तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारचे मंदिर असेल आणि व्हाईट कलर देऊ शकता. असे मंदिरं हे चांगल्या प्रकारचे समजल्या जातात. आणि काळ्या प्रकारचे गडद रंगांचे आणि लाल रंगांचे मंदिरं हा शक्यतो घरामध्ये वापरण्यायोग्य नसतात, म्हणून हे कलर शक्यतो तुम्ही अवॉइड करायचे आहेत. आता हे तर झालं कलरचं. आता मंदिराला आपल्या बघा पायऱ्या किती पाहिजे, तर आपल्या जे घरातील मंदिर आहे त्याला शक्यतो विषम संख्येमध्येच पायऱ्या पाहिजे. विषम संख्येमध्ये म्हणजे कशा, तर बघा 3, 1, 3, 5, 7 आणि 9 या प्रमाणामध्ये आपल्याला घरामध्ये घरील मंदिरामध्ये पायऱ्या पाहिजे. आणि सर्वात अशा विषम संख्येमध्येच त्या पायऱ्या पाहिजे. आणि सर्वात योग्य अशी पायरी म्हणजेच 3 पायऱ्या असणारी मंदिरं हे सर्वात चांगले मंदिर मानले जाते. म्हणून शक्यतो 3 पायऱ्या असणारे मंदिर घ्या. आणि समसंख्यांचे जे मंदिर असतात बघा, आता विषम संख्या म्हणजे 3 पायऱ्यांचे मंदिर हे घरामध्ये योग्य मानले जाते. आणि थोडेसे मध्यम आकाराचे घर असेल थोडे मोठे तर त्याच्यामध्ये तुम्ही 5 किंवा 7 पायऱ्यांचे मंदिर घेऊ शकता. आणि आता आपल्याला विषम समस हे तर विषम संख्येचे आपल्याला योग्य पायऱ्या मानल्या जातात. आता समसंख्या ज्या आहेत 2 आणि बघा 4, 6, 8 असे मंदिराच्या पायऱ्या आपल्याला शक्यतो अवॉइड करायच्या आहेत. त्या शास्त्रीयदृष्ट्या धार्मिकदृष्ट्या अयोग्य मानलेल्या आहेत. आणि 2 पायऱ्या तर ह्या वर्ज्यच मानलेल्या आहेत, त्यामुळे 2 पायऱ्यांचे मंदिर शक्यतो घरामध्ये नसावे आणि हे अवॉइड करायचे आहेत. तुम्ही 2-3 पायऱ्यांचे मंदिर सहसा घ्यायचे आहे. 3 पायऱ्या ह्या योग्य मानलेल्या आहेत. आणि मंदिरामध्ये बघा आता काय काय पाहिजे, तर बघा मंदिरामध्ये स्वच्छ आपल्या पितळेच्या मूर्ती शक्यतो पाहिजे. फोटो असेल तर तुम्ही फोटोही ठेवू शकतात, परंतु आणि दिवे, पितळी दिवे हे पाहिजे. आणि आपलं जे पोथी आपण पठण करतो, मंत्रोच्चारण करतो, त्याचे पुस्तके वगैरे हे आपल्या मंदिरामध्ये पाहिजे. आणि पितळी दिवे पाहिजे, पितळी मूर्त्या पाहिजे. आणि ज्या गोष्टी नको, एकापेक्षा 2 मूर्त्या जास्त मूर्त्या ह्या मंदिरामध्ये नसाव्यात. आणि तुटलेले दिवे किंवा तेलकट झालेले दिवे, तेलकट झालेले पुस्तकं असेल, खराब झालेले पुस्तकं असेल तर शक्यतो कापसाचे बोळे असतील तर ते असे तुटलेल्या वस्तू असेल तर ह्या अशा मंदिरामध्ये पाहिजे नाही. आरसाही मंदिरामध्ये पाहिजे नाही आणि मंदिरामध्ये नको आरसा, आणि आरसा हा ठेवू नये मंदिरामध्ये आणि तुटलेल्या मूर्त्याही ठेवू नये ही आपल्याला माहितीच आहे. परंतु तेलकट दिवेसुद्धा मंदिरामध्ये ठेवू नये. तेलकट झालेली जुनकट पुस्तकेही जर असेल तर तीही पाण्यामध्ये विधियुक्त तुम्ही विसर्जन करू शकता, विसर्जन करा, पण मंदिरामध्ये अशा वस्तू ठेवू नका. बघा, काही महाग भेटत नाही तर त्या तुम्हाला नवीन आणून त्याचे पठण करायचे आहेत. असे जुने झालेल्या वस्तूंचा त्रास बघा मैत्रिणींना आपल्यालाच होतो, कळत न कळत आपल्या लक्षात येत नाही की ह्या आपल्याला त्रास का होत आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला अडचणी येत जातात. म्हणून ह्या आपण वस्तू अगोदर तिथून काढायच्या आहेत आणि स्वच्छ जे पुस्तकं आहेत किंवा दिवे आहेत जे चांगले खंडित झालेले नाही, अखंड असे आहेत, त्याच वस्तू तेच मंत्राचे पुस्तकं आपल्याला ठेवायचे आहे. आणि मंदिर हे कधीही स्वच्छ असले पाहिजे, खूप पसारा मंदिरामध्ये नको. बघा, ड्रॉवर वगैरे असतात किंवा मंदिराच्या वरतीही खूप पसारा नसला पाहिजे, मंदिराच्या जवळही खूप पसारा करून ठेवू नका. आणि मंदिर हे स्वच्छ नीट नेटके ठेवावे. ते आध्यात्मिक ऊर्जा निर्माण करणारे असते, सात्विकता निर्माण करणारे असते, म्हणून असे ऊर्जास्थान असलेले मंदिर हे आपल्याला नेहमी स्वच्छ ठेवायचे आहे. आता बघा, आपल्याला आपण रंग बघितला, मूर्त्या कशा हव्यात तेही बघितलं. आता मंदिराच्या ज्या पायऱ्या आहे त्या तर आपण विषम संख्येमध्ये असाव्यात हे तर बघितलेलं आहे. तर मंदिरही कोणत्या धातूचे असावे, तर बघा लाकडी मंदिरं, संगमरवरी मंदिरं हे अत्यंत शुभ असे आणि दगडी मंदिरं हे शुभ असे मंदिरं आहेत. संगमरवरी मंदिरं, लाकडाचे मंदिरं आणि दगडाचे मंदिरं हे मंदिरं चालतात. आता ह्या पायऱ्या सुबक आणि स्वच्छ अशा असाव्यात. आणि बघा आपण हे बघितलेलं आहे की, आणि हेही तुम्हाला महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो, की बऱ्याच घरांमध्ये चप्पल घालून काम करण्याची प्रथा असते. तर बघा मंदिरही आपलं जवळच असतं, बहुतेक किचनच्या जवळच आपलं मंदिर असतं आणि आपण सरळ तिथे बघा ठेवायला जागा नाही. आजकाल लहान लहान घरं असतात आणि आपण चप्पल घालूनच मंदिराच्या जवळ फिरतो. हॉलमध्ये मंदिर ठेवलेलं असतं आणि सगळीकडे आपण चप्पल घालून फिरतो, तर हे अयोग्य आहे. मंदिराच्या ठिकाणी कधीही चप्पल घालून जायचे नाही किंवा शेजारीही चपला ठेवायच्या नाही. अस्तव्यस्त पडलेले सामानही जर असेल तर ते आवरायचे आहे. आणि बघा झाडू वगैरे असेल तोही आपण साफसफाईच्या ज्या वस्तू आहेत त्याही आपल्या मंदिराच्या जवळ नसायला पाहिजे. हे आपण बेसिक ह्या गोष्टी आहेत की ज्या सर्वसाधारण आपल्याला पाळल्याच पाहिजे, की साफसफाईच्या वस्तू आपल्याला घराजवळ मंदिराच्या शेजारी नको, तुटलेल्या वस्तू नको किंवा खूप सामान असेल, मग आपण खाली मंदिर असेल वरती भांडे असेल, अशाही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. खूप जड सामान मंदिराच्या वरती ठेवायला नको आहेत. आणि बघा जे चप्पल बूट वगैरे नको, बाथरूमच्या शेजारी मंदिर नको, शयनगृहामध्ये नको. तुम्हाला जर जागा नसेलच तर तुम्ही सेल्फ वापरू शकता, वरती मंदिर तुम्ही लावू शकता. तर हे बघा, या ज्या बेसिक धार्मिक शास्त्रानुसार आपल्या गोष्टी आहे त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. जर तुम्हाला पटल्या असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.